नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आजचा व्हिडिओ आपला वन ग्रॅम बँगल्सवरती होणार आहे. त्याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन्स आलेले आहेत, खूप साऱ्या व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. तर आता बघूया आपण की त्या डिझाईन्स कशा असणार आहेत ते. ही अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान छान डिझाईन्स आहेत. त्याच्यानंतर ही एक आहे. प्रत्येक बँगल्सची डिझाईन तुम्हाला वेगवेगळी भेटणार आहे. हे पानांमध्ये आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हे असे कड्यांमध्ये आहे. चार बँगल्स आहेत या. ठीक आहे, ही एक डिझाईन आहे, एकदम नाजूक डिझाईन भेट भेटतील तुम्हाला. तुम्हाला ज्या बँगल्स आवडतील त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट करा, काढून आम्हाला पाठवू शकता किंवा व्हिडिओ कॉलसुद्धा करू शकता. हे स्क्वेअरमध्ये आहे. त्याच्यानंतर ही अशी एक आहे, खूप छान छान डिझाईन्स आहेत. ही एक आहे. त्याच्यानंतर ही मीनाकारीमध्ये आहे, बेबी पिंक कलर याला तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यानंतर हा बाराचा सेट आहे, हे सुद्धा तुम्हाला वन ग्रॅममध्ये भेटेल. हे सुद्धा एकदम नाजूक डिझाईन आहे. ही सुद्धा बँगल्स मीनाकारीमध्ये भेटतील तुम्हाला या अशा. त्याच्यानंतर ही एक आहे. ठीक आहे, या बँगल्स तुम्हाला स्टोनमध्ये भेटतील. पिंक आणि ग्रीन कलरमध्ये ह्याचे स्टोन लावलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यातच ही एक डिझाईन आहे प्लेनमध्ये. हे कंडे आहेत, ह्याला स्क्रू आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान डिझाईन्स आहेत. ही एक डिझाईन आहे. ज्यांना कोणाला ब्रॉड कंडे हवे असतील तर ब्रॉड सुद्धा आहेत, फ्लॉवरमध्ये सुद्धा आहे. ही एक अगदी युनिक डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. ह्या अशा आता आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. खूप छान छान डिझाईन्स आहेत. तुम्हाला जे खाली नंबर दिले त्याच्यावरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे किंवा तुम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा आम्हाला करू शकता. घर बसल्या तुम्हाला homedelivery भेटून जाईल आणि आपल्या शॉपला सुद्धा लवकरात लवकर व्हिजिट करा. Thank you.